नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक दोन क्विंटल, कमीत कमी तेवीसशे एक सरसंद्र तेवीसशे एक्कावन्न, जास्तीत जास्त चोवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी या ठिकाणी आवक सात क्विंटल, कमीत कमी अठराशे सरसंद्र चोवीसशे सव्वीस, जास्तीत जास्त तीन हजार दोन रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक पाचशे चोवीस क्विंटल, कमीत कमी चार चारशे सरसंद्र पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा या ठिकाणी आवक पाच क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकसष्ट सरसंद्र सात हजार पाचशे एकतीस, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सहाशे बारा क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे सरसंद्र सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकोणावीसशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी अडतीसशे एक्कावन्न सरसंद्र पाच हजार एक्केचाळीस, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी सात हजार पाचशे सरसंद्र आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा या ठिकाणी आवक बावीस हजार चारशे सात क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे एकाहत्तर सरसंद्र चार हजार तीनशे अठ्ठेचाळीस, जास्तीत जास्त चार हजार सहाशे एकाहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.